या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
वरुड शहरातील प्रसिद्ध बालरोगतज्ञ डॉक्टर सौरभजी पोहरकर आपल्यासोबत आहेत. नुकतंच त्यांच्या हॉस्पिटलमध्ये एक शिबिराचं आयोजन करण्यात आलं. सर, नेमकं कुठलं शिबिर होतं सर?
आपल्याकडे टायफॉईड आणि इतर सर्व संसर्गजन्य आजार ज्याच्यावर लसी उपलब्ध आहे, उदाहरणार्थ टायफॉईड आहे, पाण्यातून होणारा कावीळ म्हणजे कावीळ अ आहे, त्याच्यानंतर फ्लू म्हणजे इन्फ्लुएन्झा ज्याला स्वाईन फ्लू, बर्ड फ्लू म्हणतात. त्याच्यानंतर आपल्याकडे जसं मुलींना गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर होतो त्याच्याबद्दलची लस आहे, ती बायांना पण देता येते, ती मुलांनी पण घेतली पाहिजे. आणि एम एम आर नावाची लस आहे. सरकारी लसीमध्ये गालगुंड अंतर्भूत नसते, सरकारी लस एम आरची असते. एम एम आरची लस देण्यात आली पाहिजे, त्याच्यामुळं अंडाशयावरची सूज होत नाही. मग त्याच्यामुळे पुढच्या आयुष्यामध्ये इन्फर्टिलिटीचे बा म्हणजे त्या बाळांना पुढे चालून इन्फर्टिलिटीचे इश्यू येऊ नये, आजी आजोबा बनण्यासाठी कोणाला त्रास होऊ नये याच्यासाठी एम एम आरची लस दिली पाहिजे. टायफॉईड होत नाही, फ्लू होत नाही, ह्या लसी चांगल्या असतात घेणे.
सर, आज शिबिर झालं आपल्या इथं, नेमकं आज शिबिरामध्ये कुठकुठले रुग्ण आले होते?
शिबिरामध्ये आपल्याकडे आजूबाजूच्या गावामधले मुलताईचे, पांढुर्णाचे पण बरेच पेशंट होते आणि रिस्पॉन्स छान मिळाला.
वरुड शहरातील नवजात मुलांकरता एक रुग्णसेवक म्हणून प्रसिद्ध असलेले डॉक्टर सौरभजी पोहरकर सर आपल्यासोबत आहे. त्यांच्या पोहरकर हॉस्पिटलला नुकतेच पाच वर्ष पूर्ण झाले आहेत. त्यानिमित्त त्यांच्या हॉस्पिटलमध्ये आरोग्य शिबिराचं सोबतच विविध शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. सर, विविध शिबिराचं आयोजन होतं, दर दर महिन्याला आपल्या हॉस्पिटलमध्ये शिबिर होत असतात सर. तर नेमकं या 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 काळामध्ये अस्थमा, दमाचे शिबिरसुद्धा लहान मुलांना आजार जास्ती होत आहेत, या संदर्भात शिबिर होतात का सर?
आपल्याकडे दर महिन्याच्या तिसऱ्या शुक्रवारी अस्थम्याची दम्याची तपासणी शिबिर असते आणि याच्यामध्ये आपण पल्मोनरी फंक्शन टेस्ट जी टेस्ट तशी दोन अडीच हजाराची होते ती फक्त दीडशे रुपयामध्ये विथ कन्सल्टेशन करून घेतो. याच्यामध्ये बाळांना ज्यांना खोकल्यांचे आजार असतात, दम लागते, धापते, धावलं की दम लागतो आणि मोठे माणसांना पण आपण याच्यामध्ये त्या अस्थम्याचा उपचार करतो.
सर सर आजच्या शिबिराला रुग्णांचा चांगला प्रतिसाद मिळाला. सर, पावसाळ्याचा सीझन सुरू आहे, लहान मुलांना या पावसाळ्यामध्ये विविध आजार होतात, तर नेमके तुम्ही पालकांना काय मार्गदर्शन कराल सर?
पावसाळ्यामध्ये पावसाळी आजार आपल्या एरियामध्ये होणारे आहे. इन्फ्लुएन्झा म्हणजे स्वाईन फ्लू, बर्ड फ्लू. दुसरी गोष्ट, स्वाईन फ्लू, बर्ड फ्लूमध्ये सर्दी, खोकला, ताप होते. घरात एक जरी पेशंट असला तरी बाकी सर्व जणं जेवढे घरात उपस्थित आहे सर्वांना सर्दी, खोकला, ताप होण्याची शक्यता असते. ह्याच्यामध्ये सर्दी, खोकला, ताप, उलटी, हागवण, मळमळ, पोट दुखणे, हातपाय दुखणे, डोकं दुखणे, काही पेशंटला तापसुद्धा येत नाही. फ्लू. त्याच्यानंतर दुसरा आजार डेंग्यू. डेंग्यूमध्ये पोटऱ्या दुखणे, मांड्या दुखणे, पाठ दुखणे, डोळ्याचा मागचा भाग दुखणे, घशामध्ये लाल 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 ठिपके दिसणे, टाळूवरती लाल लाल ठिपके दिसणे, डोळे जास्त लालबुंद दिसणे, पांढऱ्या पेशी लाल पेशी कमी होणे, हा डेंग्यू आजार आहे. डेंग्यू हा स्वच्छ पाण्यातून होणारा आजार आहे. म्हणजे कूलरचं साचलेलं पाणी, घरावरती खपरेलामध्ये साचलेलं पाणी, उघड्या टायरमध्ये साचलेलं पाणी, पाण्याच्या टाकीमध्ये असलेले मच्छर याच्यापासून होणारा. तर हे पाणी बदललं गेलं पाहिजे. घरी पिण्याच्या पाण्याचं किंवा वापरायच्या पाण्याचं स्टोरेज असेल तर ते आपलं काम आहे ते बदलून पाहणे आणि कुठलं उघडं पाणी साचू नये. मलेरिया हा नालीत होणारा मच्छर आहे. मलेरियाचा मच्छर हा नालीत असतो. तर खराब जिथे नाली वगैरे आहे ते साफ करून घेणे, नालीचं पाणी वाहतं असलं पाहिजे याची काळजी घेणं. आणि टायफॉईड, शक्यतो उघड्यावरचं खाणंपिणं टाळा.
लहान मुलांमध्ये जंक फास्ट फूडचं प्रमाण वाढत आहेत. पालकसुद्धा त्या त्या मुलांना जसं मुलगा काही मागत त्याला घेऊन देतात. मुलाचा हट्ट असला त्याच्यामुळे पालकांना मजबुरी घेऊन द्यावं लागते. परंतु जंक फास्ट फूड कट क- न देता दुसरं काय तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
बिलकुल देऊच शकत नाही असं आपण परग्रहावर राहत नाही, म्हणजे चंद्रावर राहत नाही आपण, की आपल्याला आजूबाजूला जे चालू आहे ते दिसतेच. पण आपण जसं जंक फूड महिन्यातून एक दो दोनदा किंवा मॅक्झिमम आठवड्यातून एकदा असं जर केलं तर म्हणजे त्याच्यावर कंट्रोल करता येईल. आणि जंक फास्ट फूडला अल्टरनेटिव्ह आपल्या घरीच खूप सगळे प्रकार असतात. आपण घरी भजे करू शकतो, आपण घरी पापड तळू शकतो आणि अशा प्रकारचे आपल्या याच्यामध्ये चटपटीत आहार भरपूर आहे. मुलांना काहीतरी चटपटीत आणि काहीतरी रोजपेक्षा वेगळं खायला पाहिजे असते. आणि त्या जंक फास्ट फूडमध्ये टेस्ट एन्हान्सर्स असतात, जसं ज्याला आपण अजिनोमोटो म्हणतो. पण अजिनोमोटो जास्त प्रमाणात खाल्ल्यामुळं मग लिव्हरचे कॅन्सर होणं, पॅनक्रियाटिक कॅन्सर होणं याचं प्रमाण चायनामध्ये, जपानमध्ये आणि पूर्वोत्तर देशांमध्ये फार जास्त प्रमाणात वाढत आहे. आणि तिकडे पण ही अवेअरनेस आलेली आहे की जे अजिनोमोटोचं प्रमाण ते कमी असते. तर आपण आपल्या जो चायनीजचा विक्रेता आहे, ज्याच्याकडे आपण बाळाला घेऊन चाललो, त्याला आपण म्हणू शकतो की मिठासारखा दिसणारा तो अजिनोमोटो नावाचा पदार्थ त्याच्यामध्ये टाकू नको. थोडंसं फिक्कं लागलं तर चालते, आपली फिक्कं खायची तयारी असेल तर तो हॉटेलवालाही तेवढं समजून घेतो.
आपल्याला सरांनी महत्त्वाचं सांगितलं की नेमकं मुलांच्या आरोग्यासाठी नेमकं काय काय चांगलं आहे आणि काय वाईट, या संदर्भात डॉक्टर सौरभजी पोहरकर यांनी सांगितलं आहे. अजिनोमोटो जो काही घटक आहे हा आपल्या लहान मुलांच्या खाण्यामध्ये येऊ नये याकरता नेमकं पालकांनीसुद्धा काळजी घेणं फार महत्त्वाचं आहे. आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये प्रत्येकाला एक वेळ नाही आहे, परंतु आपल्या ले आपल्या परिवारासाठी प्रत्येक परिवाराला वेळ काढणं महत्त्वाचं आहे. आणि याकरता जे जंक फास्ट फूड जे करता जे पॅ पालक विद्यार्थी मुलं आपल्या पाल्यांकडे आग्रह धरतात, तो आग्रह त्यांना टाळण्याकरता त्यांना काही त्यांच्या आयु आरोग्यासाठी काय चांगलं काय वाईट या संदर्भात डॉक्टर सौरभजी पोहरकर यांचं मार्गदर्शन लाभत असतात. त्यामुळे प्रत्येकाने आणि दर दर महिन्याच्या तिसऱ्या आठवड्याला डॉक्टर सौरभजी पोहरकर यांच्या पोहरकर हॉस्पिटल इथे आरोग्य शिबिराचं आयोजन होत असतात. कुठल्याही दमा अस्थमा शिबिर असो किंवा कुठल्याही संदर्भात त्यांच्याकडे यो योग्य मार्गदर्शनसुद्धा दिलं जाते. त्यामुळे प्रत्येकाने आवर्जून एक वेळा डॉक्टर सौरभ पोहरकर यांची भेट घ्यावी विनंती. पाहत राहा कॅमेरा निकू बावनीसह प्रवीण सारखं Chudamani news portal.